नमस्कार मी पंजाब डक्का आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पहिल्या स्रवासमोर मी आलेलो आहे दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ सत्ता शिरो या दे, कोल्हापूर शिरोळ या भागामध्ये सूर्यदर्शन झालं आणि या ठिकाणून सर्वप्रथम ज्या भागात आहे म्हणून त्या भागात सर्वप्रथम शेतकऱ्याला अंदाज येतो तुमच्या कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थो थोडं सरीव सरी चालू राहतील पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत आठ आठ जुलै आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा ऊसाला खत घेऊन टाकून घ्या शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ जुलै आठ आड, आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात एवढा कोल्हापूर कोल्हापूरमध्ये या ठिकाणी शेतकरी मिळावा आलोय त्या कारखान्यावर शेतकरी मिळावं म्हणून या सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो तुम्ही आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे काम करून घ्या नऊ ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्र कोल्हापूर कोण पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा विदर्भात मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगतो आज आहे अठ्ठावीस जुलै आजपासून तुम्ही काय करा आजपासून सूर्यदर्शन होणार आहे पण काय होणार आहे दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल म्हणजे ही अंदाज लक्षात येतात पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ तुम्ही काय करा शेतीचे कामं आठ ऑगस्ट आठ uh, ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करून घ्या सोयाबीनला देखील फवारण्या करा कापसाला देखील खत घालून घ्या त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं सुपर फास्टफेड टाका कारण की तिथे पाणी आटून जातं कापसामध्ये पाणी साचलं असलं तर तिथं देखील सुपरफास्टफेड टाका तिथे आटून जातं आणि तुमचे कापस ओंबळत असेल तर काय करा त्या कापसाच्या बुडाला पाय द्या पाय दिल्याच्यानंतर तुमची ती मर देखील थांबते पण हे लक्षात याचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर आठ ऑगस्ट पर्यंत आता हवामान कोर्डर राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्ट पासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये दहा अकरा बारा दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम पश्चिम पूर्व पूर्वी दरबारमध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला वरून राज्याचं आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर राहिला जालना जिल्हा संभाजीनगर जालना संभाजीनगरकडे अकरा ऑगस्टला तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार नगर जिला, जिला, आ, नगर त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये अकरा ऑगस्टपासून ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर नऊ ऑगस्टला सुरुवात आहे मी आता हो योग्य करणे कोल्हापूरला दत्त कारखान्यावर नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा बीडचा बीड जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासूनच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या डॉक्टर साहेब काही भागात रिमिमेच पाऊस पडलेला आहे तिथली परिस्थिती काय जर तुम्हाला सांगतो काही भागामध्ये काय झालं पूर्वही दरमिमे दरम्यामध्ये खूप पाऊस पडला पण त्याच्या व्यतिरिक्त काय झालं की इकडे आम्ही काल करमाळ्याकडे आलो होतो तर तिकडल्या भागामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे दोन या भागामध्ये रिमझिम पडलेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये रिमझिम आहे नगरचा इकडला म्हणजे दक्षिणेचा भाग काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही नगर नगरच्या काही भागात पडलेला नाही तर त्या भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला निसर्ग काय करतो सगळ्यांना झुप्त माप देत असतो आता मग बघा आता आता सुरुवात कोणाकडे होणार आहे तर दक्षिण महाराष्ट्राकडून होणार आहे मग आता नेमका पाऊस कोल्हापूरकडून सुरू होणार आहे कोल्हापूर पडणार आहे कोल्हापूर जिल्ह्यात पडणार आहे सातारा जिल्ह्यात पडणार आहे सांगलीकडे पडणार आहे त्याच्यानंतर कडा बीड जामखेड करमाळ्याकडे पडणार आहे आटपाडीकडे पडणार आहे आटपाडी एक पाऊस नसतो तर आता आठपाडीच्या शेतकऱ्यासाठी आटपाडी तालुक्याच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्या देखील लगेच नऊ ऑगस्ट नंतर तुम्हाला चांगला पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात उर्वरित भागात जिथं पाऊस नाही पडला ना तिथं आता हे म्हणजे नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये पाऊस पडून जाईल पण तुम्ही काय करा तोपर्यंत आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आणखी दहा बारा दिवस तुम्हाला शेतीचे कामे करण्यासाठी वेळ भरपूर आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र आज